नमस्कार, shree swami Samarth. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ नेमके कोण आहेत, कोणाचा अवतार आहेत, स्वामींचे खरे नाव काय आहे, त्याचबरोबर स्वामी सगुण रूपात असताना त्यांनी कोणकोणत्या गोष्टी केल्या, त्यांचे शिष्य कोण होते, ही सर्व माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार श्री दत्त परंपरेत चौथा अवतार मानला जातो. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली आहे. अत्री ऋषी आणि अनुसुया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरु. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपवताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याचप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजा नगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन 1378 ते 1458 हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्री वल्लभांच्या पादुकांची स्थापनाही केली. त्यानंतर श्री नृसिंह सरस्वती श्री शैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी कर्दळी वनातूनच ते पुन्हा प्रकट झाले. ते स्वामी समर्थ महाराज आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या स्वामी हे तिसरे सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री स्वामी समर्थांनी स्वतःचे मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर हे वसतिस्थान आणि स्वतःचं नाव हे नृसिंह भान असे भक्तांना सांगितले आहे. श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. त्यामुळे दत्तभक्त हेच पुढे स्वामी भक्त झालेत. श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार असणारे श्री नृसिंह सरस्वतींनी आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री शैल्य येथून कर्दळी वनामध्ये गुप्त झाले होते. खरं तर ते कर्दळी वनातच तपश्चर्येला बसले. मध्ये 350 वर्षे गेली. त्यांच्या भोवती वारुळ तयार झालं होतं. एके दिवशी एक लाकूड तोड्या कर्दळी वनामध्ये लाकूड तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि त्या वारुळावर पडली. त्यावेळी त्या कुऱ्हाडीचा घाव स्वामी समर्थ महाराजांच्या मांडीवर लागला आणि त्यामुळे स्वामी समाधीतून जागे झाले. तो कुऱ्हाडीचा घाव स्वामींच्या मांडीवर स्पष्टपणे दिसत असे. अशा प्रकारे नृसिंह सरस्वती स्वामी समर्थांच्या रूपाने पृथ्वीवर प्रकट झाले. तेथून पुढे ते काशी क्षेत्री गेले. तेथून गंगा घाटाने कलकत्ता, जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानातच वास्तव्य करीत. एखाद्या वेळीच गावात येत असे. गावामध्ये एक ब्राह्मण कुटुंब होते. ते स्वामी महाराज गावात आले की त्यांना भोजन देत असे. मंगळवेढे येथे वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी काही दिवस राहिले आणि त्यानंतर अक्कलकोट येथे आले.
त्यावेळी स्वामींनी 3 दिवस अन्न ग्रहण केलं नव्हतं. त्यावेळी चोळप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना जेवण दिले. त्यावेळेपासून चोळप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. त्याचप्रमाणे स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली. लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. त्यावेळी राजेसाहेब भोसले यांचीही स्वामींवर दृढ भक्ती झाली. श्री स्वामी समर्थ त्यांच्या राजवाड्यात कधीतरी जायचे आणि कधी कधी त्यांचा मुक्काम 4-4 दिवस राजवाड्यातच असायचा. अक्कलकोट येथे स्वामी महाराज आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. सध्या हे देऊळ सोलापूर येथील ST stand समोर आहे. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपः साधना केली. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेक असे चमत्कार केल्याचे समजते. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र कश्यप, रास मीन असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली होती. त्यांचे शिष्य असणारे श्री चोळप्पा आणि श्री बाळप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. ज्यावेळी स्वामी सर्व देशात भ्रमण करत होते त्यावेळी तेथे ते विविध नावांनी प्रसिद्धही होते. आणि मंगळवेढ्यातून अक्कलकोटला आले त्यानंतरपासून पुढे ते शेवटपर्यंत अक्कलकोटमध्येच राहिले. स्वामी समर्थांचे प्रकट वास्तव्य एकूण 40 वर्षे असून सुमारे 21 वर्षे स्वामींनी अक्कलकोटातच वास्तव्य केल्याचे समजते. सर्वसामान्य भाविक भक्तांना त्यांनी आपलेसे केले. सर्व जातीपातीचे, बहुजन समाजाचे आणि धर्माचे लोक त्यांच्या भोवती गोळा व्हायचे. त्यांचे आचरण काही वेळा बालकभावाचे तर काही वेळा अतिशय रुद्र असे होते. त्यांनी अनेकांचा अहंकार दूर केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. ज्याचा जसा अधिकार त्याप्रमाणे त्याच्यावर कृपा केली. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना त्यांनी आपलेसे केले. स्वामींच्या कार्यकाळामध्ये देशात इंग्रजांचा अंमल होता. इंग्रज शासनाच्या वरवंट्याखाली जनता भरडत होती. तिचा आत्मसन्मान त्यांनी जागृत केला. त्यांच्या भक्तांमध्ये हिंदूप्रमाणेच मुसलमान, ख्रिश्चन व इतर धर्माचे लोकही सामील होते. त्यांच्या भोवती मोठा शिष्य परिवार तयार झाला होता. श्री स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे श्री स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. यातील प्रमुख शिष्य कोल्हापूरचे कुंभार स्वामी, पुण्याचे बिडकर महाराज, मुंबईचे श्री तात महाराज, आळंदीचे श्री नृसिंह सरस्वती, श्री शंकर महाराज, श्री वामनबुवा, श्री गुलाबराव महाराज, श्री केळकर बुवा, श्री स्वामी सूत, श्री आनंद भारती, श्री गजानन महाराज, श्री मोरेदादा, श्री आनंदनाथ महाराज हे आहेत.
या शिष्यांनी विविध ठिकाणी श्री स्वामी समर्थांचे मठ स्थापन केले आहेत. तसेच श्री स्वामी मंदिरे आणि सेवा केंद्रे सुरू केली आहेत. श्री स्वामी समर्थ हे शके 1779च्या सुरुवातीला अक्कलकोटला आले. त्यावेळी श्रीमंत मालोजी राजे नुकतेच राज्यपदारूढ झाले होते. त्यांची सुद्धा स्वामींच्या चरणी अपार श्रद्धा होती. तर अशा प्रकारे स्वामींनी आपल्या सर्व भक्तांचा उद्धार केला आहे. जो कोणी भक्त मनापासून आणि आर्ततेने स्वामींना हाक मारतो त्याच्यासाठी स्वामी स्वतः धावून येतात. मग ते जातपात, धर्म, श्रीमंत, गरीब असं काहीही बघत नाहीत. पाहतात तो फक्त भक्ताच्या मनातील भाव. स्वामींचा भक्त होणं ही फार मोठी गोष्ट आहे. आपण स्वामींचे खरे भक्त होऊ की नाही माहीत नाही, परंतु स्वामींच्या चरणांपर्यंत जाण्याचा प्रयत्न नक्कीच आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.